बीजा ऐसे फळ दावी परिपाकी । परिमळ लौकिकी जाती ऐसा। बीजा ऐसे फळ दावी परिपाकी । परिमळ लौकिकी जाती ऐसा। चुंबळीशी करी चुंबळीचा संग। चुंबळीशी करी चुंबळीचा संग। अंगी वसे क्रियाहीन। वसे क्रियाहीन। माकडाच्या गळा रत्न कुळांगण। माकडाच्या गळा रत्न कुळांगणा। सांडूनिया सुना। सांडूनिया सुना। बीजा ऐसे फळ दावी परिपाकी। परिमळ लौकिकी जाती ऐसा। तुका म्हणे ऐसा व्याली ते गाढवी। तुका म्हणे ऐसा व्याली ते गाढवी। फजिती ते व्हावी आहे पुढे। फजिती ती व्हावी आहे पुढे। बीजा ऐसे फळ दावी परिपाकी। परिमळ लौकिकी जाती ऐसा। जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा तीन चरणाचा हा अभंग. संग या संगतीबरोबर काय होतं ही फजिती या अभंगामध्ये दाखवलेली आहे. चुंबळीचा करी चुंबळीचा संग, अंगी वसे रंग क्रियाहीन. बीजा ऐसे फळ दावी परिपाकी, परिमळ लौकिकी जाती ऐसा. माकडाच्या गळा रत्नकुळांगण, सांडून या सुना विधी धुंडी. तुका म्हणे ऐसा व्याली ते गाढवी, फजिती ते व्हावी आहे पुढे.
हीन वृत्तीच्या पोटी जन्माला आलेल्या व्यक्तीला हीन लोकांची संगती आवडते. जसे बीज तसे फळ मिळते, त्याप्रमाणे ज्याची कीर्ती असल त्याचा सुगंध त्रिलोकात पसरतो. जसे माकडाच्या गळ्यात रत्नहार घातला की तरी माकडाला त्याची किंमत नसते, तसे सुंदर पत्नी सोडून एखाद्या मनुष्य वेश्येच्या घरी शोधतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा मनुष्याला जन्म देणारी माता गाढवी आहे. त्याची पुढे फजिती होण्यासाठीच तिने त्याला जन्म घातलेला आहे.
हा तीन चरणाचा अभंग संगत आणि सोबत आपण कुणाची करतो आणि पुढे फजिती कशी होते. वाईटांचा संगतात वाईटच होतं असं या तीन चरणाच्या अभंगामध्ये आहे. पहा, विक्षिप्त, विकृत आणि व्यंग व्यक्तीचा संग जर झाला तर आपल्यात विकृतीचं अनुकरण होतं. याचं जशी वासना तशी फळं. वाईट विकृत स्त्रीशी जर आपण व्यर्थ आयुष्य घालवलं तर आपण ज्या मातेच्या पोटी जन्म घेतला तिची अवहेलनाच या अभंगामध्ये शेवटच्या चरणामध्ये सांगितली आहे संत तुकाराम महाराजांनी. तुका म्हणे ऐसी व्याली ते गाढवी गाढवी फजिती ते व्हावी आहे पुढे. ज्या मातीनं जन्म घातलाय विकृत माणसाला ती गाढवीन अशी कठोर शब्दामध्ये शेवटच्या ओवीमध्ये व्यक्त केलेले आहे. फजिती होते, विकृतीपासून फजितीच असते, व्यंगातून फजितीच असते, दुर्व्यवहारातून फजितीच असते. असा हा फजितीपरचा तीन चरणाचा प्रबोधनकारक असा हा अभंग आहे. चुंबळीशी करी चुंबळीचा संग, अंगी वसे रंग क्रियाहीन. कारण वाईट क्रिया लागतात ना चुंबळीच्या बरोबर, कारण वाईट लोकांच्या संगतीत वाईट होतं या अभंग.